सोबत लातूर ग्रामीणचे आमदार आहेत, त्यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलाय. नाना, तुम्ही आज भाजपमध्ये प्रवेश केलाय, काय पहिली प्रतिक्रिया?
आणि मी आतापर्यंत जवळजवळ 92 पासून Congress पक्षाचं काम करत होतो, तिथंही निष्ठेनं काम केलं. परंतु त्यावेळेस विलासरावजी देशमुख होते, त्यांचं एक आश्वासक नेतृत्व होतं, विकासाची दृष्टी होती. परंतु आज तसं काही दिसत नाही. Congress मध्ये आश्वासक नेतृत्व नाही, विकासाची दृष्टी नसलेलं नेतृत्व, म्हणजे विकासाची दृष्टी नाही आहे तिथं. आज तिथं आपल्याला विकास करून घेण्याची गरज आहे. त्यामुळं दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, इथं महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि वर नरेंद्र मोदी आणि इथं Devendra Fadnavis साहेब इथं काम करतायत. ते एक आश्वासक चेहरा भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व आज आहे आणि त्यांना विकासाची दृष्टी आहे. गडकरी साहेब त्यांना तर रस्ते विकास मंत्री, आपण सर्वजण रस्त्याचे मंत्री म्हणून ओळखतो. जाळं रस्त्याचं देशामध्ये केलेलं आहे, दिसणारा विकास होतोय. गोरगरीब माणसासाठी विविध योजना राबवल्या जातात, महिला भगिनींसाठी योजना राबवल्या जातात आणि आपल्याला ह्या विकासाच्या गंगेमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीमध्ये.
आज म्हणजे प्रत्यक्षात आपण जाहीर पक्ष प्रवेश केलाय, मात्र गेल्या अनेक दिवसापासून ही घुसमट होती आपल्यात.
नाही, मी पाहत होतो किंवा म्हणजे आम्हाला काय कोणावर टीका करायची नाही किंवा Congress पक्षावर किंवा Congress पक्षातल्या नेत्यांवरही मला टीका करायची नाही, पण एक विकासाचा रथ हा पुढे घेऊन जाण्यासाठी देशाला आज गरज आहे. भारतीय जनता पार्टी चांगलं काम करते म्हणून आपल्याला सुद्धा काम करायचं असेल तर ह्या विचारधारेमध्ये जावं लागेल. त्यासाठी मी आज हा प्रवेश केलेला आहे.
आज आपण भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय, येत्या जिल्हा परिषदच्या अनुषंगाने काही रणनीती असणार?
नाही, निश्चितच चांगलं काम चाललंय भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि लोकही म्हणजे लोकांनाही कळतंय आज म्हणजे काय होतंय काय नाही, त्यामुळं लोकच पाठीशी आहेत भारतीय जनता पार्टीच्या. त्यामुळं येत्या जिल्हा परिषद पंचायत समित्या सर्वच्या सर्व जागा आपल्या या जिल्ह्यामध्ये निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्या येतील, यामध्ये कुठली शंका नाही.
सुनील कांबळे, लातूर वार्ता, लातूर.